नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आमच्याकडे कोकणात माहेरी हे भेंड्याचं सार श्रावणामध्ये बनवलं जातं. तर हे नवधारे भेंड्याचं सार मी आज तुमच्यासाठी शेअर करत आहे. चला तर मग आपण तयारीला लागूया. तर इथे मी ना ही नवधारी भेंडी घेतलीत, कारण आता ह्या पावसाळ्याच्या सीझनला ही खूप छान बाजारात मिळतात. नंतर फोडणीसाठी हे सगळं साहित्य, वाटपाचं हे सगळं साहित्य, तर याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, खोबरं ओलं, मिरची, धणे आणि जिरे आणि ही बोर मिरची आणि जिरं, मोहरी वगैरे हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. कांदा पण फोडणीसाठी, तिखट आणि हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, जिरे पावडर आणि कढीपत्ता हा फोडणीसाठी, वरून थोडंसं चिंचेचं कोळ आपल्याला घालायचं आहे. त्याची सगळी तयारी आपण करून घेतली. तर आपण आता धणे, जिरे आणि हे थोडीशी काळी मिरी आणि लाल तिखट मिरच्या आहेत ह्या बेडगी, काश्मीरी अशा मिरच्या मी भिजत घातल्यात. त्याचं आपल्याला खोबऱ्याबरोबर आलं लसूण असं सगळं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरला चांगलं बारीक असं वाटून घेऊया. हे आधी भिजत घालायचं आहे म्हणजे चांगलं वाटलं जातं. तर ह्याच्यात आपण सगळं साहित्य घातलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आपलं आता हे छानपैकी वाटण वाटून झालेलं आहे. आपण आता बाजूला ठेवूया. एका कढईमध्ये आपल्याला अगदी थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता फोडणी करायची आहे. यात छोटे 2-3 चमचे आपल्याला तेल घालून घेतले. तेल गरम झालं का जिरं, मोहरी आणि प्रत्येकी अर्धा चमचा जिरं, मोहरी आणि मेथी घेतलेली आहे. मेथी आवर्जून घाला, त्याने ह्या रसाला स्वाद खूप छान येतो, म्हणजे सांबार टाईप याचं चव लागते. तर आता चांगलं फोडणी तडतडू घ्यायची आहे. मग आपल्याला काय करायचं, तर आपल्याला नंतर ना त्याच्यात थोडंसं ठेचलेलं लसूण घालायचं आहे, अगदी थोडा, आणि 2-4 बोर मिरच्या घालून फोडणी करायची आहे. वरून कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तुम्ही लसूण याच्यात जास्त वापरली तरी काहीच हरकत नाही, पण आपण वाटणामध्ये पण घेतलेली आहे ना, त्यामुळे मी इथे 1-2 लसणीचे तुकडे घातले. पाव चमचा आपल्याला हिंग घालायचं आहे. फोडणी चांगली लाल करून घ्यायची आहे. आता आपली फोडणी चांगली लाल झालेली आहे. आता याच्यात आपल्याला एक अगदी छोटा कांदा कापून तो याच्यात परतवून घ्यायचा आहे, कारण कांदा याच्यात थोडासा असला तरी चालून जातो. अगदी थोडासा कांदा वापरायचा आहे. कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. आता कांदा आपला थोडा मऊ झालेला आहे. एकदम असं काळपट करून नाही घ्यायचा, साधारण असा झाला की त्याच्यात आपल्याला हे भेंड्यांचे 2-2 तुकडे केलेले ते घालून घ्यायचे आहेत. तर भेंडी कवळी असलेली तर आणखीन छान लागतात, तर भेंडी बघूनच घाला. ही नवधारी असल्यामुळे दिसायला मोठी दिसतात, पण खूप छान लागतात या रसामध्ये. तर आता भेंडी आपल्याला परतवून घ्यायची आहे थोडा वेळ मऊ करून. तर थोडा वेळ आपण ही भेंडी चांगली परतवून घेऊया.
भेंडी आपण चांगली परतवून घेतलीत. आता आपण 2-3 मिनटं तशीच झाकून ठेवूया. आता 2-3 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता आपण पुढचं साहित्य घालून घेऊया. तर भेंडी चांगली खरपूस अशी ढवळून आपण घेतलेली आहेत, शिजवून घेतलेली आहेत. आता आपण याच्यात अगदी अर्धा चमचा एवढी हळद घालायची आणि 1 चमचा लाल तिखट, कारण आपण आधी वाटपात पण मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपण मसाला कमी घालणार आहोत. ही ग्रेव्ही जास्त तिखट नसते. तर आता घालून हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे थोडं. आणि आता आपल्याला हे थोडा वेळ असं परतवून घ्यायचं, सगळा मसाला त्या भेंड्यांना लावून घ्यायचा आहे छानपैकी आणि कुठे करपू द्यायचं नाही आहे. आता आपली भेंडी चांगली परतवून झालेली आहेत, मसाला लावून झालेली आहेत. आता आपण काय करायचं आहे, तर याच्यात हे केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा परतवून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनटं आपली भेंडी चांगली वाटपाबरोबर परतून झालेली आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यातलं थोडं पाणी घालून घेऊया. आणखीन किती पातळ हवे ते तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही पातळ करू शकता. तर आता थोडं पाणी घालून ढवळून घेतलं. आता आपण काय करायचं आहे, तर आता आपण अगदी हे 4 चमचे आपल्याला चिंचेचं कोळ घालून घ्यायचं आहे आणि परत अर्धा ग्लास इथे पाणी घातलेलं आहे मी. आणि भेंडी शिजण्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थित घातलं पाहिजे, तर अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे आणि चांगलं पुन्हा हे ढवळून घ्यायचं आहे. आता आपलं ग्रेव्ही चांगली पातळ जाड किती हवी तेवढी ठेवायची आहे. अर्धा चमचा भाजक्या जिरेची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण वाटपात पण धणे जिरे घेतलं होतं. तर चांगलं ढवळून झाल्यावर उकळी फुटल्यावर आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे आणि एक उकळी काढल्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे 3-4 मिनिटांनी. तर आपली भेंडी चांगली शिजलेली आहे. आता वरून चांगली बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि भेंड्याचं हे सार आंबट गोड तिखट असं हे सार चवीला खूप छान लागतं. तुम्हाला आवडत असल्यास थोडासा ह्याच्यात गूळ घातला तरी चालू शकतो. तर आता आपल्या भेंड्याचं सार हे.
आपण सर्व करूया. गरमागरम भाताबरोबर अतिशय सुंदर चव लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ज्या वेळेला आपल्याला नॉनव्हेज खायचं नसतं ना त्यावेळेला असं सार बनवा, चार घास तुम्ही सरस खाल. मस्तपैकी गरमागरम भाताबरोबर आता आपण ह्याचा आस्वाद घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.